नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग. तर सध्या पार पडलेल्या स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस या सोहळ्यात ठरलं तर मग सायली अर्जुन या जोडीला कोणताही पुरस्कार न मिळाल्याने चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. जुईच्या अनेक चाहत्याकडून स्टार प्रवाहाच्या सोशल मीडियावर कमेंटसुद्धा करताना पाहायला मिळाल्या आहेत. अखेर त्या नाराज झालेल्या चाहत्यांनी जुईला एक खास पुरस्कार दिला आहे आणि त्याविषयी तिने पोस्ट शेअर केली आहे. सायली म्हणजेच जुई गडकरीच्या चाहत्यांनी खास तिच्यासाठी तयार केलेली ट्रॉफी अभिनेत्रीला दिली आहे. या ट्रॉफीचं तिला काही चॉकलेट्स, पुष्पगुच्छ आणि इतरही काही भेटवस्तू देण्यात आल्या आहेत. अभिनेत्रीने तिच्या चाहत्यांना आणि फॅन्सला सर्वात खास मिळालेल्या पुरस्काराचे फोटो शेअर केले आहेत. क्वीन ऑफ हर्ट्स जुई गडकरी, लाडकी सायली असं या ट्रॉफीवर लिहिण्यात आलं आहे. या ट्रॉफीचा फोटो शेअर करत जुईने लिहिलं आहे की, प्रत्येक ट्रॉफी ही अनमोल असते, ही ट्रॉफी मात्र कायम माझ्या हृदयाजवळ राहणार आहे. तर या मालिकेच्या हितचिंतकाचे खूप आभार मानले आहे आणि प्रेक्षकांनी तिला दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल तिला खूप खूप आनंद झाला आहे. त्याचबरोबर तिला क्वीन ऑफ हार्ट मान दिल्याबद्दल तुमचे आशीर्वाद मला पोहोचलेत असं ती म्हणत आहे. तर मित्रांनो, सायली म्हणजे जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.